हे हाय हॅलो सगळ्यांना, संचिताच ब्लॉग म्हणजे संचू ब्लॉगमध्ये तुमचं मी संचिता स्वागत करते. तर आमचा पाणीपुरीचा ब्लॉग म्हणजे पाणीपुरीचा बेत होता. तर इकडे ना रगडं म्हणजे रगडा म्हणजे नाही का वाटाणे शिजवून घेतलेलं होतं ऑलरेडी. आणि त्यानंतर हे तिखट पाणी घ्यायचं, कारण पुदिना बारीक होत नव्हतं, त्यामुळे आम्ही ते गाळून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर ते गाळून वगैरे घेतल्यानंतर जरा पीस करून ठेवून दिलं थोडंसं थंड व्हायला. त्यानंतर लगेच इमलीचं पाणी म्हणजे इमली आणि खजूर आम्ही त्यामध्ये टाकून ना त्याचं पण पाणी करून घेतलेलं. आणि नंतर ते जरा घट्ट असतं, त्यामुळे त्याला हलवून हलवून त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं. राहिलेलं मिक्सरला लावून परत पाणी काढून घेतलेलं होतं. अशा प्रकारचं म्हणजे त्याच्यात गूळ ॲड केलेला होता नंतर, आणि ते पण उकळून घेतलेलं होतं. मग पाणीपुरी चाललीच होते, पण चहाचा पण बेत होता आमचा, म्हणजे नाही का चहा लागतोच आम्हाला. त्यानंतर बघा कोणाचं आहे का असे टॅलेंट, ते माझ्यात आहे. तर मी अशा प्रकारे दोन कप आहे ना, कारण की ताटले घ्यायचं कंटाळा येत होता, म्हणजे कंटाळा नाही पण एका हातामध्ये मोबाईल होता म्हणून घेता येत नव्हते, म्हणून मी काय दोन कप एका हातामध्ये पकडून. त्यानंतर इथं बटाटे सोलण्याचा कार्यक्रम चाललेला, कारण की बटाटे पण आहे ना रगड्यामध्ये टाकायचे होते. त्यानंतर पाच सहा बटाटे असे ना सोलून घेतलेले होते. आणि बाकीचं तुम्ही इग्नोर करा तिकडे बेसिंग वगैरे. त्यानंतर ते जो आपण वाटाणे वाटून घेतले त्याच्यामध्ये बटाटे टाकले आणि त्याच्यानंतर त्याला मॅश करून घेतले होते. आणि मॅश वगैरे करून घेतले मस्तपैकी, मॅश वगैरे करून घेतले मस्तपैकी. आणि त्यानंतर मग मस्त नाही का कढई ठेवली होती, कारण की कढईमध्ये रगडा आपला गरम करून घ्यायचा होता, म्हणून कढई ठेवली. त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि त्यात तो रगडा केलेला ना म्हणजे मिक्स तो करून थोडासा गरम करून घेतला. पाच मिनटं गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये मी काय केलं, इमलीचं थोडंसं पाणी टाकलं. ते जरा कमी वाटलं म्हणून त्याच्यामध्ये अजून इमलीचं पाणी टाकलं, कारण की त्यांनी टेस्ट येते. इमलीचं नसतं तिखट पाणी, पुदिन्याचं पाणी टाकलेलं, सॉरी. आणि त्यानंतर इकडं आमचं ताईसाहेब पुऱ्या फोडायचं काम चाललेलं, कारण की नंतर पुऱ्या ज्यांचं त्याचं फोडून घेण्यापेक्षा एकदा परातीमध्येच आमचा कार्यक्रम चाललेला. तर मग मस्तपैकी अशा पुऱ्या वगैरे फोडून घेतलेल्या. त्यानंतर इकडं आईसाहेब कांदा कांदा चिरत होते आमचा. तर कांदा पाणीपुरीला कांद्याशिवाय काही हेच नसतं, मग त्यामुळं. आणि इकडं परत पुऱ्यांची प्लेट चालू होती, कारण की ज्याचं त्याने तो रगडा भरायचा होता म्हणून आम्ही आमच्या प्लेट बनवत होतो. आणि प्लेट वगैरे बनवून झाल्यानंतर सगळ्या मग आपली ना रगडा भरायचा कार्यक्रम चाललेला होता. जो तो आपला आपला रगडा भरत होता, मग त्यामुळे मी पहिल्यांदा रगडा भरून घेतलेला होता. त्याचा फोटो ना, कारण की मोबाईल धरता येत नाही. त्यानंतर मस्त थोडीशी त्याच्यावर से शेव मारली. आणि इकडं आम्ही कांदा मागतो, तर आमचे हे बघा सासूबाई कांदा पहिला आपल्या पुरीमध्ये भरून घेतात ते. तर मग अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या पुरीमध्ये कांदा भरून घेतला. त्यानंतर मी माझ्या पुऱ्यांमध्ये कांदा भरून घेतला. आणि थोडासा असा कांदा भरून नाही का, तुम्ही जेवढा कांदा पाहिजे तेवढा तुम्ही भरू शकता. मी थोडा थोडाच भरलेला होता, तरी पण मला कच्चा कांदा आवड म्हणजे जास्तच आवडतो, पण त्याच्यामध्ये जागाच नव्हती म्हणून. मग कांदा भरून झाल्यानंतर थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेली होती. आणि मग कोथिंबीर टाकल्यानंतर याच्यावरती नाही का असं की असं पाण्यामध्ये बुडून.